नमस्कार शेतकरी मित्रांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हा जो आपला साडेतीन एकराचा सोयाबीन तूर प्लॉट आहे, ह्याच्यामध्ये आज आपण सोयाबीनची तिसरी शेवटची फवारणी करणार आहोत. परंतु त्याआधी आपण बघणार आहोत की सोयाबीनची आपल्या जी वाढ झालेली आहे जास्त, त्याचा आपल्या सोयाबीनवर काही परिणाम होताना दिसतोय का. आता आपण जिथे उभे आहोत तिथं तुम्ही बघू शकता की माझी हाईट आहे साधारणतः सहा फूट पाच पॉईंट दहा अकरा आणि माझ्या जेमतेम तुम्ही बघू शकता की मांडीपर्यंत सोयाबीनची वाढ आहे. आता मांडीपर्यंत सोयाबीनची वाढ आहे, सोयाबीन फुल दाट आहे, तर त्यामुळे किती परिणाम झाला आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या टोंग्यापर्यंत साधारणतः सोयाबीनची वाढ व्हायला पाहिजे आणि ही वाढ जी झाली आहे ही प्रचंड प्रमाणात आहे, म्हणजे जास्त, अति जास्त आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की सोयाबीनच्या उत्पादनात फरक पडतो आणि इतर गोष्टीत फरक पडतो. परंतु मित्रांनो, जिथे जिथे आपलं सोयाबीन वाढ जास्त आहे आणि आजूबाजूला जागा सुटलेली आहे, म्हणजे एकदम दाट नाही, तिथं त्याचा एवढा काही परिणाम होताना आपल्याला दिसत नाही आहे. आता मी जिथे उभा आहे तुम्ही बघू शकता की तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो की माझ्या मांडीपर्यंत म्हणजे साधारणतः अर्ध अडीच तीन फूट हे सोयाबीन वाढलेलं आहे. आता इथे आपण बघणार आहोत की खाली कॅमेरा करून आता खाली खालपासून जिथे अंतर कमी आहे दोन सोयाबीनच्या मधामध्ये, तिथे चांगल्या पद्धतीने शेंगा आपल्याला इथे लागलेल्या दिसत आहे. जिथे शेंगा लागल्या आहे काही पात्यांचं रूपांतर, कड्यांचं रूपांतर पात्यांमध्ये झालेलं आहे. तुम्ही आपण आज म्हणजे आतमध्ये पुन्हा एकदा बघू. आता इथे जास्त गॅप आहे तर इथं त्या झाडाला चांगल्या पद्धतीने लागू लाग आहे, अळी पडलेली आहे. तुम्ही बघू शकता की ही अळी आहे, ही पानं खाणारी अळी आहे. तर तिला हे बघा इथे पान तिने खाल्लं आहे, तिला नामशेष करण्यासाठी आपण तिसरी फवारणी घेणारच आहोत. आता पुन्हा एकदा आपण पुढे पुढे जातो. आता इथे सिंगल झाड आहे, पुन्हा एकदा इथे सिंगल झाड आहे. तर जिथे जिथे वाढ जास्त झालेली आहे परंतु गॅप आहे, म्हणजे सोयाबीनमध्ये गॅप आहे, तिथे एवढा फारसा असा आपल्याला फरक पाहायला मिळणार नाही. तिथे त्यांना फुटवे पण बरेच आलेले आहे आणि हे लाईव्ह आहे. म्हणजे इथं तुम्ही बघू शकता की याचा हे तर कंबरपर्यंत आहे झाड, हे माझ्या कंबरपर्यंत आहे आणि त्याला आपण खाली बघणार आहोत की तीन चार झाडं आजूबाजूला आहे. जे झाड कमी अंतर आहे, आता इथं हे कमी अंतर आहे, याला काही नाही आहे, तीन चार पाच शेंगा आहे, परंतु आजूबाजूला तुम्ही बघू शकता की दोन तीन झाडांना चांगले फुटवे आहे आणि चांगले वाढ. तरीही इतर म्हणजे ज्याची हाईट कमी आहे त्याच्या तुलनेत ते कमी आहे, थोडाफार फरक आपल्याला जाणवेल. परंतु आपण आत्ता बरेचदा बघतो की बरेच शेतकरी घाबरलेले आहेत. आता इथं पुन्हा एकदा हे झाड आहे, पुन्हा एकदा पुन्हा एकदा याची वाढ तुम्ही बघू शकता की माझ्या कंबरपर्यंतच म्हणजे अर्धा फूट राहते कंबर, अडीच दोन अडीच फूट याची उंची आहे. आपण आपल्या पिकाची जास्त वाढ झाली किंवा इतर गोष्टी झाल्या त्यामुळे आपण गोंधळलेल्या अवस्थेमध्ये सध्या आहेत. तुम्ही काय म्हणा, मी काय म्हणा, ज्यांची सोयाबीन कमरेच्या आसपास आहे त्यांना सर्वांना वाटत आहे की काय वाढ झालेली आहे यावर्षी आणि त्याचा परिणाम आपल्या उत्पन्नावर होईल. बऱ्याच ठिकाणी शेतकरी जाता येता फुलं फुलावस्थेत जेव्हा आपलं सोयाबीन असते तेव्हापासून पाहणी करत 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 त्यांचा दिमाग हँग होण्याच्या मनस्थिती म्हणजे खरी परिस्थिती आहे. आता तुम्ही इकडे पुन्हा एकदा बघू शकता की हे झाड आहे, हे सिंगल झाड आहे आणि हे दोन झाड आहेत जवळजवळ. खालून त्याला फुटवे फुटले आहेत. आता इथे मधात गॅप असल्यामुळे काय झालं की ते लेललं म्हणजे एक साईड झालं आणि परत एकदा हे सिंगल झाड आहे. आता याला लागत आहे काही प्रमाणात कुठं कुठं कमी जास्त हे झालेलं आहे, म्हणजे काही शेंगा झालेल्या आहेत, काही अजून त्याचं रूपांतरण होत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत सोयाबीनमध्ये. आता अजून आपण पुढं बघणार आहोत. पुन्हा एकदा मला इथं अळी भेटली. आता आपण जर बघितलं तर अळी जी आहे ही पानं खाणारी अळीच शक्यतो आपल्याला इथं दिसत आहे, कारण फुलांचं रूपांतर कळ्यांमध्ये झालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने शेंगा आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला दिसत आहे. याची फवारणी घेणं एक दोन चार दिवसात अत्यंत गरजेचं आहे, कारण जास्त प्रमाणात आपल्याला आता अळी आढळून आली. कारण आता एक चार पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्येच आपल्याला दुसरी अळी ती साधारणतः दिसली. हा भलेही ती अळी पानं खाणारी आहे, कारण आपल्याला माहिती आहे की यावर्षी जास्त करून इतर कुठलेही रोग नाही येतात. इथं पुन्हा एकदा आपण दाखवण्याचा प्रयत्न करू की ह्या याची वाढ साधारणतः कंबरपर्यंत आहे, सिंगल रोपट आहे, आजूबाजूला जागा आहे, त्यामुळे तिथं त्याला चांगल्या शेंगा आहे. म्हणजे घाबरण्याचं सहसा कारण नाही ज्याही लोकांचं सोयाबीन जास्त वाढलेलं आहे. आता त्यामध्ये महत्त्वाचं एक ठरते की तुमचं बियाणं कोणतं आहे, त्यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे. कारण कित्येक सोयाबीनला फुटवे जास्त येत नाही, त्याची उभी उभी वाढ होते. तर उभी उभी जर वाढ झाली तर तिथे घाबरण्याची थोडी चिंता करण्याची गरज आहे. परंतु तुमच्या सोयाबीनला खाली फुटवे, आता इकडे पुन्हा एकदा फुटवे जर असतील, असे फुटवे आहेत आणि फुटवे असल्यामुळे काय होते की त्याला बऱ्याच शेंगा आपल्याला दिसून येतात. आता इकडे पुन्हा एकदा ज्याची वाढ आपली साधारणतः कंबरच्या आसपास आहे ते सोयाबीन आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. याची वाढ फुल कंबरपर्यंत झालेली आहे, त्यामुळे आता बऱ्याच सोयाबीनला म्हणजे शेंगा नाहीत असा भाग नाही आहे, कुठं विरळ आहे, कुठं चांगल्या शेंगा आहेत. आता इथं चांगल्या शेंगा आहे आणि कळ्यांचं रूपांतर शेंगांमध्ये म्हणजे नव्वद टक्के झालेलं आहे. कुठं जिथं जिथं जास्त वाढ झालेली आहे तिथं पण ते सोयाबीन खाली थोडंसं लेललाल झालेलं आहे, म्हणजे दुसरीकडे गेलेला आहे हवेमुळे किंवा इतर गोष्टींमुळे, परंतु उत्पादनात फारसा असा फरक पड पडेल असं वाटत नाही. आता इथे पुन्हा एकदा बघा, वाढ याची पण जास्त आहे. तिथल्या तिथं वाढ असलेल्या सोयाबीनला जास्त उत्पन्न होते हे सगळेजण म्हणतात, परंतु कित्येकदा आपण बघतो की किती गोष्टी केल्या, म्हणजे रिओशील पहिल्या फवाऱ्यापासून घेतलं तरीही त्या सोयाबीनची वाढ चांगली जास्तच होते, किती तुम्ही त्याला वाढ कमी करण्याचा प्रयत्न केला तरी. कुठं कुठं आता यावर्षी आपल्याला सर्वांना माहिती आहे की बऱ्याच प्लॉटमध्ये सोयाबीन जे आहे ते कमी निघलं, म्हणजे पतलं निघलं, त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी रिओशील वापरणं टाळलं, त्याही गोष्टी इथे अडसर ठरल्या. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जास्त घाबरण्याचं कारण नाही. जर तुमचं सोयाबीन कंबर कंबरपर्यंत वाढलं असेल तर. बऱ्याच प्रमाणात पाऊस नव्हता, त्याही गोष्टी त्याला कारणीभूत होत्या. त्यानंतर पाऊस आल्यानंतर काय झालं की मोठ्या प्रमाणात त्याची वाढ होऊन गेली, त्याला आपण काहीच करू शकलो नाही, वाढ थांबवता आली नाही. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. त्यामुळे कुठल्याच गोष्टी घाबरून देण्यासारख्या तुमच्या नाहीत. तुमची जर साधारणतः वाढ कंबरपर्यंत असेल तर आतमध्ये चेक करा की चांगल्या प्रमाणात त्याला शेंगा आहेत का. आता हा प्लॉट साधारणतः दोन महिन्याचा झालेला आहे. दोन महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता की चांगला चांगला याला फलधारणा आहे, फुलधारणा आहे. कुठं कुठं दुसऱ्या कंपनीचं बीज मिक्स असते कुठं कुठं, तर तिथं थोडा फरक पडतो. नाहीतर इगल तीनशे पस्तीस हे वाण आहे. आणि कंबर कंबर आता इथं बघा, हे रोपटं माझ्या कंबरच्या वरती आहे आणि त्याच रोपट्याला आपल्याला चेक करायचं आहे. तुम्ही बघू शकता की जे जास्त वाढलं आहे त्याला पण फुलं आहेत आणि लाग थोडा त्याला कमी आहे. तुम्ही बघू शकता की शेंगा कमी आहेत इथं, दोन तीन दोन तीन आणि मागून बऱ्याच शेंगा त्याला लागत आहे. सांगायचा मुद्दा म्हणजे सोयाबीनची वाढ साधारणतः कमीच पाहिजेत, परंतु आता नाही, त्याला इलाज नाही काही, तर घाबरून जाण्याची गोष्ट नाही. होईल थोडंफार उत्पन्न, एखादा क्विंटलचा फरक पडेल, पण जास्त काही फरक पडणार नाही. जो घाबरून देणार, आता कोणाला सात होते, आठ होते, एकरी दहा होते, ज्यांचं सोयाबीनची जास्त वाढ झालेली असेल त्यांना साधारणतः पाच होईल, सहा होईल, पण याच्या खाली होणार नाही जर त्यांचा प्लॉट चांगल्या पद्धतीने जुटलेला असेल. आता हा आपला जो साडेतीन एकराचा प्लॉट आहे हा चांगल्या पद्धतीने जुटलेला आहे. म्हणजे हे सर्व झाडं जिथपासून दिसत आहे, पुढे जे झाड दिसते तिथपासून ते समोर ती बोर वगैरे दिसते, बोर म्हणजे बोराचं झाड, आणि इकडे हे झाडं, असं असं आपला हा प्लॉट आहे. समोर ह्या ज्या बाबडी वगैरे दिसतात तसा हा साडेतीन एकराचा पूर्ण प्लॉट आहे. आणि त्या प्लॉटमध्ये दोन महिन्याचा म्हणजे बरोबर सतरा जूनची पेरणी आहे आणि आज सतरा ऑगस्ट आहे, म्हणजे साठ दिवसाचा हा प्लॉट आहे. बरंच रूपांतर झालेलं आहे. आपल्याला तिसरा फवारा घ्यायचा आहे, तिसरा आणि हा शेवटचा फवारा. बरेच शेतकरी दोनच फवाऱ्यांवर काम करतात, आपण याच्यामध्ये तिसरा फवारा घेत आहोत. अशा सगळ्या गोष्टी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तिसरी फवारणी आपल्याला घ्यायची आहे, कुठलं औषध वापरावं ते कमेंट करा. याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं म्हणजे खत घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही कुठले खत वापरले किंवा वापरणार किंवा वापरत असतात ह्या सगळ्या गोष्टी कमेंटच्या माध्यमातून सांगा. वाढ तुमची झालेली आहे, पुन्हा एकदा सांगतो, कुठं घाबरण्याचं कारण नाही. इथं पण आता बघा याची वाढ साधारणतः माझ्या कंबर कंबर जवळपर्यंत आहे, तरी कुठल्याच गोष्टीत घाबरण्याचं कारण नाही. आजचा व्हिडिओ बनवण्याचा हाच उद्देश की तुमचं सोयाबीन कंबरे एवढं झालं तरीही तुम्ही कुठल्याच गोष्टीत घाबरण्याचं कारण नाही. फारसा फरक पडणार नाही, एखादा क्विंटलच्या आसपास पडला तर पडला फरक, परंतु आपण बऱ्याच गोष्टी टेन्शन घेत राहतो. फुलं लागल्यापासून कुठं कुठं आपल्या सोयाबीनला बऱ्याचदा विरळ फुलं दिसतात, तर आपण तेच बघत बसतो. शेजारच्या प्लॉटला जास्त फुलं असतात. आता विषय असा असते की बऱ्याचशा वानावानामधील फरक असतो. काही वाणांना फुलधारणा जास्त होते, पण त्याचे रूपांतर शेंगेत होईलच याची गॅरंटी नाही आहे. आता इथं तुम्ही बघू शकता की हे छोटं आहे, हे वाणच दुसरं आहे आपलं इगल तीनशे पस्तीस, इगल जे एस तीनशे पस्तीस आणि हे वेगळं. आता हे एखादं दोन रोपटं याच्यामध्ये मिक्स होते. आता फरक दिसेलच. आता ह्याच्यामध्ये याची वाढ नाही आहे जास्त आणि तिथल्या तिथं शेंगा आहे, परंतु याला जर आपण बघितलं तर फुटवे फुटवे नाही आहेत, इथं पण फुटवे नाही आहेत. हे दोन रोपटं इथं आणि हे तिसरं रोपटं दिसते, परंतु आता हेच हे समोरचे आपले याची आता याची वाढ जास्त आहे, तर याला फुटवे बघा, फुटवे जास्त आहेत. शेंगा पण अशा फुटत्या फुटत्या शेंगा, म्हणजे दूर दूर थोड्या शेंगा आहे, त्या गोष्टी होतच राहतात. तुम्ही कोणकोणते वाण वापरतात? आता हे वाण माझ्या माहितीनुसार खूप जुनं वाण आहे, परंतु आपण याची लागवड का केली होती, कारण आपण ह्या शेतामध्ये प्रायोगिक तत्वावर लागवड केली होती. कारण आपल्याला माहिती आहे की बियाण्याचे फॉल्ट, त्या दृष्टिकोनातून आपण आपल्याला माहीत असलेलं हे बियाणं की याचा उगवणी क्षमता जास्त आहे, म्हणून आपण हे वापरण्याचा प्रयत्न केला आहे. उत्पादन आपल्याला जास्त याची हाव नव्हती, परंतु फेल नाही गेलं पाहिजेत हे एक महत्त्वाचं उद्देश होतं, त्यामुळे आपण ह्याच वाणाची इथे लागवड केलेली आहे. पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सगळे व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. तुमचं सोयाबीन वाढलेलं असू द्या, कुठला स्थान घेऊ नका. ज्या आपल्या गोष्टी ज्या ज्या हातात आहे त्या सगळ्या आपण इथे केलेल्या आहेत, त्यामुळे कुठला स्थान घेऊ नका. भेटूया पुन्हा एकदा. धन्यवाद मित्रांनो.